माजी आमदार पंडित पाटील यांनी पेण येथील इंडिया आघाडीच्या कार्यालयात पत्रकार परिषद घेऊन महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्यावर हल्लाबोल केला. मतदारांच्या मनात चीड असून नेहमी फसवणाऱ्या माणसाला ते धडा शिकवणार आहेत. त्यामुळे यावेळी नक्कीच महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते निवडून येणार असल्याचे पत्रकार परिषदेमध्ये बोलताना त्यांनी सांगितले. यावेळी माजी आमदार पंडित पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य महादेव दिवेकर, शिवसेना तालुका प्रमुख जगदीश ठाकूर, युवा नेते समीर म्हात्रे, सचिन पाटील, निखिल पाटील उपस्थित होते.
आलेला आहे आता, तर एकंदरच रायगडचं चित्र कशा प्रकारचं आहे?
रायगडचं चित्र तर स्पष्ट आहे. काल पेण येथे आघाडीची चांगली बैठक झाली. जितेंद्र आव्हाड यांच्या भाषणामुळे संपूर्ण जिल्ह्याचं चित्र बदललेलं आहे आणि एक आक्रमक जे लोकांना अपेक्षित होतं असं त्यांचं भाषण होतं. मला निश्चित खात्री आहे गीते यांची जी संघटना आहे त्यांचं काम वेगळं आहे. गेल्या वेळेला विद्यमान खासदार सुनीलजी तटकरे यांच्याबरोबर सगळी महाविकास आघाडीची ताकद होती. भास्कर जाधव असतील, माणिकराव जगताप असतील, भाई जयंत पाटील असतील, आस्वाद पाटील असतील, धैर्यशील पाटील असतील, पंडित शेठ असेल व सर्व समाज त्यावेळेला तटकरे साहेबांच्या बरोबर होता आणि गीते साहेबांच्या बरोबर गीते साहेब एकटेच होते. विद्यमान मंत्री होते, त्यांची आघाडी होती, त्यांची युती होती, पण तरी पण गीते साहेबांना साडेचार लाख मतं पडली होती. आज परिस्थिती बदललेली आहे. तुम्हाला पण प्रश्न पडला असेल, गेल्या निवडणुकीच्या वेळेला आम्ही सुनील तटकरे साहेबांना मतदान द्या सांगायला इथे आलो होतो, पण ते आमच्या टीममध्ये होते, म्हणजे शरद पवार पुरोगामी विचारसरणीच्या टीममध्ये होते, म्हणून आम्ही त्यावेळेला मोदी आणि जातीयवादी शक्तीच्या विरुद्ध मतदान करा म्हणून आम्ही सांगायला आलो होतो. तर तुम्हाला पण आश्चर्य वाटेल, जनतेला प्रश्न पडलाय की हे दरवेळेला विचार बदलत असतात. रायगड जिल्हा हा पुरोगामी विचारसरणीचा जिल्हा आहे. पेण मतदारसंघामध्ये सातत्याने मागचा अपवाद वगळता पुरोगामी विचारसरणीचे आमदार निवडून आले आहेत. भाई ए टी पाटील असतील, मोहन पाटील असतील, रविशेठ पाटील असतील, पहिल्यांदा ते काँग्रेसच्या पंजावरती निवडून आले. धैर्यशील पाटील दहा वर्ष हे शेका पक्षाचे प्रतिनिधी होते. फक्त गेल्या निवडणुकीच्या वेळेला रवी पाटील हे बी जे पीच्या, कारण त्यांनी पक्ष बदलल्यामुळे बी जे पी इथे आली. पेण मतदारसंघ आणि विशेषतः रायगड मतदारसंघ हा सातत्याने पुरोगामी विचारसरणीचा जिल्हा आहे, इथे लाट चालत नाही. देशात जरी वेगळी लाट असली तरी रायगडचे मतदार हे जागरूक आहेत. आज गरीब विरुद्ध श्रीमंत अशी लढाई आहे. विद्यमान आमदार फार मोठ्या प्रमाणात खर्च करतात, कार्यकर्त्यांना फार मोठे प्रयत्न करतात त्यांच्या मिटिंगला आणण्यासाठी, पण त्यांची मिटिंगची उपस्थिती कमी असते. बिर्याणी असतात, मटणं असतात, पण आमच्या गीते साहेबांकडे मटण पण नाही, चहा पण नाही, वडापाव पण नाही. पूर्वी वडापाव म्हणजे शिवसेना, पण तो वडापाव पण देखील सध्या मिटिंगला <laughs> मिळत नाही. पण आज परिस्थिती बदललेली आहे, मला निश्चित खात्री आहे. अनेक अडचणी आहेत, कार्यकर्ते पण व्यापलेले आहेत, पण मतदारांच्या मनामध्ये चीड आहे. दरवेळेला फसवणाऱ्या लोकांना कधीतरी अद्दल घडवली पाहिजे. मला निश्चित खात्री आहे अनंत गीते यांचा स्वभाव वेगळा आहे, पण गरीब लोकांना कधी त्यांनी त्रास दिला नाही. ते बऱ्याच वेळेला निवडून आले. आज त्यांना शत्रू मला वाटते दुर्बिणीतून शोधून बघायला पाहिजे. सगळ्याचे संबंध चांगले असतात, त्याच्यामुळे जरी पैशाचा वापर फार मोठ्या प्रमाणात विद्यमान खासदार करत असले तरी बाजी हे अनंत गीतेच मारतील अशी आम्हाला आमच्या आघाडीच्या सगळ्या पुढाऱ्यांना त्याची खात्री आहे. आणि पेणला सभेला उशीर झाला, कारण पूर्वी पाच दिवसाची मॅच असत असे, आता इलेक्शन कधी चालू झालं आहे. पेणमध्ये बोर्ड फाडाचे भानगडी व्हायच्या, पोलीस स्टेशनमध्ये केस जायचे, तशी परिस्थितीच नाही. जनतेमध्ये जो उत्साह पूर्वी असायचा तसा आता काय उत्साह दिसत नाही. पण मला निश्चित खात्री आहे शेवटच्या दोन दिवसात ते वातावरण बदलेल आणि आघाडी निश्चित बाजी मारेल असं माझं मत आहे.
माझा एक प्रश्न आहे.
मी ऑलरेडी त्याचे स्टेटमेंट रोह्याला दिलेलं आहे, ते टी व्हीला पण आलेलं आहे, तुम्हाला परत पाहिजे तर परत देतो. विचार काही संपत नाही. जेव्हा देश स्वतंत्र झाला तेव्हापासून शेतकरी कामगार पक्ष महाराष्ट्रातला प्रमुख पक्ष आहे. रायगड जिल्ह्यामध्ये नारायण नागू पाटील असतील, दत्ता पाटील असतील, राऊत असतील, मीनाक्षी पाटील आहेत, जयंत पाटील आहेत, प्रभाकर पाटील आहेत, मोहन पाटील आहेत आदरणीय, यांनी पुरोगामी चळवळ इथे कायम ठेवली. शेतकरी कामगार पक्ष कधीच सत्तेच्या मध्ये सहभागी झाला नाही. अपवादात्मक परिस्थितीमध्ये सातत्याने विरोधी पक्षात राहून आज एवढ्या वर्ष पक्षाचे हजारो कार्यकर्ते आज पण आमच्या मागे आहेत. कुठला विचार हा संपत नसतो, मी मागच्या मीटिंगमध्ये पण सांगितलेलं आहे. आणि रायगड जिल्ह्यातला तर शेतकरी कामगार पक्ष संपवणं अशक्य कोटीतली गोष्ट आहे, कारण आमच्या कार्य आमच्या नेत्यांनी हजारो कार्यकर्ते तयार केलेले असतात.
जुनी माणसं आज गेले, कोण नेते गेले, मतदार तिथेच आहेत ना माझ्या राजाला, म्हणून तर लढाई आहे ना. जर शेतकरी कामगार पक्ष जर रायगड जिल्ह्यामध्ये अस्तित्वात नसता, दुर्बिणीतून जर शोधाचा म्हणजे देवेंद्र आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या भाषेत जर सांगायचा झाला, शेका पक्ष दुर्बिणीतून शोधायला पाहिजे असं त्यांनी भाषण केलं होतं पाच वर्षापूर्वी. मग त्या देवेंद्रजींना, आदरणीय देवेंद्रजींना इथे भाषण करायला कशाला यायला लागला असता? जर शेका पक्ष सगळा विचार संपत नसतो. शेतकरी कामगार पक्षाला टीका टिप्पणी केल्याशिवाय विद्यमान लोकप्रतिनिधींचं भाषणच होत नाही ना माझ्या राजानो. शेका पक्ष नगण्य ठीक आहे, आम्ही लहान आहोत, आम्ही मान्य करतो, पण चार तारखेला फटाके हे गीते साहेबाचेच वाजते मला.
विकास आघाडी आली तर रायगडसाठी काय करणार आहेत किंवा खासदारांचे काय ब्ल्यू प्रिंट काय आहे रायगडसाठी?
हे बघा, या रायगड जिल्हा हा औद्योगिक जिल्हा आहे. सातत्याने दत्ता पाटील, प्रभाकर पाटील, भाई मोहन पाटील यांच्या नेतृत्वाखाली या रायगड जिल्ह्याचं प्रशासन आणि जयंत पाटील, आज जे एच डब्ल्यू कंपनी भाई मोहन पाटील आमदार असताना झाली, नागोठण्याची I P L company Mohan Patil आमदार असताना झाली. रायगड जिल्ह्यातील शेतकरी कामगार पक्षांनी औ औद्योगिकरणाला चालना दिली, इथे लोकांना रोजगार उपलब्ध करून दिला. पण आम्ही त्याच्यामध्ये पैसे घेतले नाही, त्यांच्याकडे पैसे उपलब्ध करून दिले नाही. आज राजकारणात निधी लागतो, पण रायगडच्या विकासामध्ये शेतकरी कामगार पक्षाची भूमिका ही प्रामुख्याने आहे. त्यावेळचे जिल्हा परिषदचे अध्यक्ष भाई प्रभाकर पाटील, त्यावेळचे आमदार दत्ता पाटील, मोहन पाटील, जयंत पाटील यांनी नेते यांनी औद्योगिकरणाला चालना दिली, सगळ्या गोष्टीला पाठिंबा दिला. त्याच्यामुळे आज हे रायगड जिल्ह्याचं जे आज स्वरूप बदललेलं आहे, नाही तर रायगड जिल्हा हे भाताचं कोठार होतं. आमचा रोडमॅप आहे. तुम्ही मला प्रश्न विचारला की आदरणीय विद्यमान खासदार सुनील तटकरे यांच्या प्रचाराला पंडित तुम्ही इथे आला होता. हो, जरूर होतो, मी पुढे होतो. पण आम्हाला वाटत होतं की आमचा तरुणांचा बेरोजगारीचा प्रश्न सुटेल, पेण तालुक्यामध्ये खारल्यांचा प्रश्न सुटेल, पेण तालुक्यातल्या खारेपाटामध्ये जो पाण्याचा प्रश्न आहे तो मार्गी लागेल. पण निवडणुका पाच वर्ष झाल्या, ट्वेंटी ट्वेंटी मॅच असते, वीस ओव्हरमध्येच काही रन्स करायच्या, एकशे साठ का एकशे सत्तर. आता ओव्हर संपले आहेत ना माझ्या राजाला, आणि परत प्रश्न तेच घेऊन आलेले आहेत. पनवेल इंदापूर रस्ता व्हायला पाहिजे. आणि मला आठवत आहे की तुमच्याच माध्यमातून मी बघितलं होतं, आदरणीय आमच्या आघाडीचे नेते शरदचंद्रजी पवार यांच्या सूचनेनुसार पनवेल ते इंदापूर रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. आज आज नागपूरमध्ये एक लाख कोटी रुपयाचा विकास निधी नितीन गडकरी आणि बीजेपीने नेला आणि मतदान झाले सत्तेचाळीस टक्के काय एकोणपन्नास टक्के.
म्हणजे पैसे आपल्या जिल्ह्यातले, औद्योगिकरणाचे पैसे विकास तिथे आणि मतदान कमी होत नाही. तर आमचा प्रश्न आहे की विद्यमान खासदारांनी इथे आपले काँग्रेसच्या नेत्या नंदा म्हात्रे यांनी आंदोलन केलं होतं की पाणी यायला पाहिजे. हेटवण्याचं पाणी, हेटवणीचं धरण हे खारेपाटातल्या शेतीसाठी वापरलं होतं, पण ते पाणी मुंबईला नेलं. आज पेणच्या खारेपाटामध्ये आमचे त्यावेळचे सहकारी धैर्यशील दादा पाटील यांनी अलिबाग ते पेण ते मुंबई असा मोर्चा काढला. त्यांनी पेण ते अलिबाग कलेक्टर ऑफिसमध्ये मोर्चा काढला. त्याच्यासाठी सध्या चौतीस का अडतीस कोटी रुपये एम एम आय डीतून मंजूर झाले. पण पाण्याचा प्रश्न तोच आहे, खारेपाटामधला खार बंदिस्तीचा प्रश्न तोच आहे. पण ह्या प्रश्नामध्ये विद्यमान खासदारांनी कधीही लक्ष टाकलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. तुमच्या प्रचार माध्यमातून खासदार साहेबांचा पण कोण एक प्रतिनिधी गेला होता. पण मला प्रश्न पडतो, पण निवडणूक कशाच्या मुद्द्यावरती लढवणार तुम्ही? हा निवडणुकीचा मॅनिफेस्टो काय शेका पक्ष संपला, शिवसेना संपली, हा होऊ शकत नाही. तर तुम्ही खासदार झाल्यानंतर काय करणार आहे? सातत्याने सत्तेत राहणार आहे. तेच लोक सांगतात की नरेंद्र मोदी विकास करणार आहेत म्हणून आम्ही येणार आहोत. अरे मग एवढ्या वर्ष तुम्ही सत्तेत होतात, आम्ही तर सत्तेत नव्हतो, आम्ही तर सत्तेत नव्हतो तरी आमचा दरार आहे. सर्वसामान्य जनतेमध्ये शेतकरी कामगार पक्षाबद्दल बघायचा दृष्टिकोन वेगळा आहे. आज खारेपाटाचा प्रश्न का नाही सोडवला? आज पेण येथे काही रेल्वे पण थांबत नाही. जे केंद्र सरकारचे जे प्रश्न आहेत, तर आम्हाला जर कुठली नेत्रावती काय कुठली थांबायची असेल तर पनवेलला जायला लागते, काही थांबे पण नाही. पण मेन जो प्रश्न आहे तो व्हायला पाहिजे, ह्याच्या मुद्द्यावरती लढाई होत होतली पाहिजे. आज मागच्या वेळेला जयंत पाटील आम्ही आघाडीच्या मध्ये होतो, रोज बदलत असतात. पण आज निश्चित खात्री आहे की बी जे पीचा मॅनिफेस्टो चारशे पार होता. त्यांना अपेक्षित होतं की आमच्या विरुद्ध कोण निवडणूक लढवणार नाही, कोणाचं धारिष्ट होणार नाही काही ई डी सी बी आयच्या ह्याच्यामुळे. पण आज रायगड जिल्ह्यामध्ये काटेची टक्कर नाही, तर गीते साहेब हे महाआघाडीचे उमेदवार, त्यांचा चेहरा बघा, शेवटी रिडिंग हे चेहऱ्यावरती असतात. गीते साहेबचा चेहरा हसरा फुसला आहे. विजय उमेदवाराचा चेहरा कसा असतो तसा गीते साहेबाचा आहे. आणि दुसऱ्याचा काय टीका टिप्पणी करणं होत असे, इलेक्शन असतात. पण मला आश्चर्य वाटतंय, मी मला जेव्हा समज आली तेव्हापासून पेणच्या खारेपाटामध्ये पाणी जात नाही. मी स्वतः अध्यक्ष होतो त्यावेळेला मी ह्याच्यासाठी पैसे उपलब्ध केले, जे पाणी आज खारेपाटात जाते. माझ्याबरोबर माझे सहकारी बाजूला बसलेले जिल्हा परिषदमध्ये होते, आम्ही प्रयत्न करून केला, पण प्रश्न तेच आहेत. आज बेरोजगारीचा प्रश्नावर कोण बोलत नाही.
त्याच्यानंतर शिक्षकांच्या भरतीचा प्रश्नावरती कोण बोलत नाही. आज शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचा प्रश्न, खात्यांचे पैसे येऊन देखील खात्यांचे अधिकारी तिथे उपलब्ध नाहीत. त्याच्यामुळे आमच्या या पत्रकारांना व्हिडिओ करायला लागतो, रील करायला लागते आणि तिथे जायला लागते. पण हा कधी लपंडाव थांबणार आहे? तर माझा निश्चित अजेंडा आहे, गीते साहेब खासदार झाल्यानंतर, आम्ही त्यांना स्पष्ट सांगितले, खासदार झाल्यानंतर आम्ही आज तुमच्या प्रचारासाठी एवढ्या त्रेचाळीस डिग्रीमध्ये सगळे कार्यकर्ते कुठली पैशाची अपेक्षा न करता हजारो कार्यकर्ते गीते साहेबांना दिल्लीला पाठवण्यासाठी प्रयत्न करत असतात. पण इंजिन आमचा, पण दिल्लीला गेल्यानंतर डबे मागे सोडू नका हे पण त्यांना मी सांगितलेलं आहे. पण मला निश्चित खात्री आहे गीते साहेब खासदार झाला, सर्वसामान्य माणसांचा जो आवाज दबलेला आहे तो आवाज सरकारी अधिकारी सत्तेच्या जोरावरती, तुम्ही मला सांगता अरे काय पंडित शेठ इथे पैसे नाही, तर पैसेच नाहीत आमच्याजवळ तर करणार काय? पण आमच्या आघाडीने धारिष्ट केलेलं आहे की एवढ्या मोठ्या चार चार पक्ष एकत्र येऊन या रायगड जिल्ह्यातील शेतकरी कामगार पक्ष आणि उद्धव साहेबांची शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांनी फार मोठं आव्हान, आव्हान नाही तर आमचा विजय नक्की आहे. मी निश्चित सांगतो, कुठला पक्ष कुठला विचार संपत नाही. लोकशाहीमध्ये मॅच असते, कुठला तरी संघ हरतो न जिंकतो. रायगड जिल्ह्याचं राजकारण, शेतकरी कामगार पक्ष, आजपर्यंत शेतकरी कामगार पक्ष, काही लोकांनी सांगितलं की भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे नेते, अरे आम्ही भारतीय म्हणून आमचा शब्द, आम्ही लहान आहोत, आम्ही लहान आहोत. पण अजित पवारचा देश पातळीवरच्या पक्षाला तिकीट किती मिळाली? चार, त्यातले दोन ओरिजिनल ते पण घरातले आणि दोन बाहेरचे घेतले, दोन बाहेरचे अन्य पक्षातले आयात केलेले उमेदवार. आमचा पक्ष कधीच मोठा नव्हता, आमचा पक्ष लहानच होता, पण आमचा पक्ष संपूर्ण महाराष्ट्राचा एक विचाराने चालणार आहे आणि कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडणारा पक्ष आहे. मी निश्चित सांगतो, भारतीय शेतकरी आव्हान केलं या तटकरे साहेबांनी की जयंत पाटलांनी खासदारकी सोडली नाही, डी लिमिटेशनमध्ये हा मतदारसंघ माझं आव्हान आहे की आमचा पूर्वीचा रायगड लोकसभा मतदारसंघ ठेवा आणि कोणाच्या हिंमत असेल तर शेका पक्षाच्या विरुद्ध लढून दाखवा. मी निश्चित खात्रीपूर्वक सांगतो की मतदारसंघ बदलले, त्याच्यामुळे आज आम्ही निवडणूक लढवली तर त्याचा फायदा अन्य पक्षाला होतो. आमची मतं ठाम आहे, पण ते होऊ नये म्हणून आज सगळे पक्ष एकत्र, देशाचं वातावरण वेगळं काय संविधान आहे, उल्का महाजन हे सगळं जनतेचं प्रबोधन करतात की देशाची लोकशाही टिकली पाहिजे, त्याच्यावर काय मी भाष्य करणार नाही. पण आज सगळे विचाराचे, आज गीते साहेबांना पाठिंबा देणाऱ्या पक्षाची संख्या भरपूर आहे, सगळे डावे पक्ष गीते साहेबांच्या बरोबर आहेत. सामाजिक संस्था उल्का महाजन यांनी कधीच एवढा प्रचार मध्ये भाग घेतला नव्हता, ते थेट मतदारांपर्यंत पोहोचलेले आहेत. अनेक पक्ष एकत्र आलेले आहेत, त्याच्यामुळे शेवटी एक काठी पाच काठ्या एकत्र आल्या की ते सगळे जर आले तर निश्चित ताकद होईल. मी निश्चित खात्रीपूर्वक सांगतो की गीते साहेब खासदार झाल्यानंतर जगदीश ठाकूर हे गीते साहेबांचे समर्थक आहेत. ते सगळे साम दाम दंड आणि सगळ्याच प्रकारे आज गीते साहेबांची म्हणजे सगळ्याच आर्थिक बाजून त्यांनी बाजू उचललेली आहे. असे कार्यकर्ते निघाले. काही लोकांना वाटते आम्हाला आमदार करा, आम्हाला आमदार करा. अरे पण बाकी खर्च करायला लागतो, काय असे हवेतून आमदार होता येत नाही, त्याच्यासाठी काम करायला लागतो. पण गीते साहेबांवरती प्रेम करणारे पंडित शेठ सारखे, जगदीश ठाकूर सारखे हजारो कार्यकर्ते या मतदारसंघात आहेत. त्याच्यामुळे आम्हाला खात्री आहे की हा विजय नक्की होणार आहे. चार तारखेला आमचे पेढे खायला तुम्ही अलिबागला या.